महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
खुरगाव श्रामनेर प्रशिक्षण केंद्र येथे पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्र येथे प्रत्येक महिन्याच्या 19 तारखेला पौर्णिमेनिमित्त संघनायक धम्मगुरू अखिल भारतीय भिक्खू संघ जिल्हा नांदेड अध्यक्ष भदंत पय्याबोधी थेरो यांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम पार पडले. बोधिपूजा, त्रिरत्न वंदना, आनापान साधना, दानपारमिता, धम्मदेशना, मान्यवरांचे मार्गदर्शन, भीमगीतांचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर, भोजनदान अशा विविध कार्यक्रम राबविण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. कामाजी पवार यांच्या श्रामणेर प्रशिक्षण केंद्र येथे भव्य सत्कार करण्यात आला. पवार यांनी भदंत पय्याबोधी थेरो यांच्या कार्यक्रमाबद्दल सखोल मार्गदर्शन केले. खुरगाव येथील सरांना प्रशिक्षण केंद्र हे बौद्ध संस्कारांचं केंद्रबिंदू बनलं आहे, असं मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार यांनी बोलताना सांगितलं. खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये आतापर्यंत 1700हून अधिक उपासक उपासिकांनी श्रामणेर दीक्षा घेतली, तर सध्या 70हून अधिक तरुणांनी श्रामणेर दीक्षा घेऊन श्रामणेर प्रशिक्षण केंद्र घेत आहेत. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या अथांग प्रयत्न करून श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती करण्यात आली. महाराष्ट्रामधील 24 तास चालणारे एकमेव हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली. खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे धम्म प्रचाराचं प्रभावी केंद्र बनलंय. भव्य दिव्य श्रामणेर दीक्षाभूमीचं बांधकामही तेथे चालू आहे. या बांधकामासाठी उपासक उपासिकांनी सहकार्य करावं, असं आवाहन देखील भदंत पय्याबोधी थेरो यांनी कार्यक्रमावेळी केलं.
श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा हे नांदेडपासून उत्तरेस 7 किलोमीटर अंतरावर निर्माण झालेलं आहे. सर्व समाजाच्या दानातून हे श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती झालेली आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणजे अपेक्षित होतं की या संपूर्ण भारत देशाला बुद्धमय केलं पाहिजे आणि बाबासाहेबांचा तो संकल्प होता. परंतु बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण 1956मध्ये झाल्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आखलेले समारंभ होते, धम्मदीक्षेचे सोहळ्याचे असतील किंवा जिथं जिथं बाबासाहेब जाणार होते त्या काही गोष्टी खंडित झाल्या. परंतु बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक महान धम्मग्रंथाची निर्मिती केली, ज्याचं नाव आहे बुद्ध आणि त्यांचा धम्म. त्या ग्रंथाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये एक धम्माची चळवळ फार मोठ्या प्रमाणात उभी राहिलेली आहे. शहरी भागातच नाही तर ग्रामीण भागामध्ये वर्षवास कालावधीमध्ये बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथाचं वाचन होत असते आणि त्याच्यामधून माणसं घडत आहेत, समाज घडत आहे, लोकांना शील सदाचाराची शिकवणूक काय आहे ते कळत आहे. बुद्धाचा त्याग, बुद्धाचे विचार हे त्या ग्रंथाच्या माध्यमातून कळत आहेत. आमच्यासारखे असंख्य हजारो भिक्खू आज जे तयार झाले त्याचं एकमेव कारण म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ. आणि भिक्खू जीवन हे सर्वश्रेष्ठ असलेलं जीवन आहे. डॉक्टर भदंत आनंद कौशल्य यांची एका ठिकाणावर म्हणतायत की सबसे सुखी जीवन बौद्ध भिक्खू का होता है. मेरे मरने के बाद मेरे कब्र पर लिख देना कि बाबा साहब का ये चीवरधारी सेनानी बाबा साहब के संकल्पों की जंग लड़ते लड़ते शहीद हुआ. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेनं काम करताना माणसाला गर्व आणि अभिमान वाटत असतो आणि म्हणून एक चळवळीचं आपल्या केंद्र उभं राहावं, धम्माचे प्रचारक प्रसारक तयार व्हावेत. धम्माला जर प्रचारक प्रसारक जर नसतील, धम्माचा प्रचार करणारी जर माणसं नसतील तर धम्माला ग्लानी येत असते, धम्म नष्ट होत असतो. म्हणून बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून एक श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती केलेली आहे. सर्व समाजाच्या दानातून हे श्रामनेर प्रशिक्षण केंद्र इथं निर्माण झालेलं आहे. आतापर्यंत 1700 श्रामनेर श्रामनेरी प्रशिक्षित होऊन बाहेर पडलेले आहेत. आज महाराष्ट्र आणि देशातील 24 तास चालणारे श्रामनेर प्रशिक्षण केंद्र म्हणून याची ओळख होत आहे. एक प्रभावी धम्माचं केंद्र या नांदेड जिल्ह्यामध्ये उभं राहत आहे आणि त्याच्यासाठी सर्वांचा सहभाग आहे. आणि आता सध्या 3.5 कोटीचं श्रामनेर दीक्षाभूमीचं काम चालू आहे. सर्व उपासक उपासिकांनी दान देऊन त्या पवित्र कार्यासाठी हातभार लावून महापुण्याचा भागीदार बनावे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.